पी हळद हो गोरी म्हणजेच उतावीळपणा दाखवणे. एकच प्याला म्हणजेच काही समस्यांवर एकच उपाय असतो. अतिघाई संकटात नेई म्हणजेच घाईत चुकीचे निर्णय होऊ शकतात. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणजेच प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर म्हणजेच दोनपैकी एक पर्याय निवडणे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे म्हणजेच प्रत्येकाची वेळ कधीतरी येतेच. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे म्हणजेच अपेक्षेपेक्षा जास्त प्राप्त होणे. इंगा जशास तसा म्हणजे जशास तसे उत्तर देणे. अति तेथे माती कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच ऐपतीप्रमाणे खर्च करावा. अवघड जागी दुखणे म्हणजे जिथे मदत पोहोचणे कठीण आहे तिथे त्रास होणे. आपलंच दात आपल्याच ओठाला चावणे म्हणजेच आपल्याच लोकांना आपल्या लोकांचा त्रास होतो. उपऱ्याने लगेली म्हणजेच आपल्या माणसाने केलेल्या चुकीलाही पाठीशी घालणे. एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजेच दोन्ही बाजूंनी चूक असू शकते. आंधळाही शहाणा होतो म्हणजेच वेळेनुसार किंवा गरजेनुसार शहाणपण येते. उगवे तोच खरा, फक्त चांगल्या गोष्टीच शेवटी टिकतात. एकंदरीत सर्वच काही चांगले होते म्हणजेच एकंदरीत गोष्टी चांगल्याच होतात. एकामागोमाग एक म्हणजेच सतत समस्या येणे. एकट्याने खाल्ले तर ते पचत नाही म्हणजेच काही गोष्टी एकट्याने करताना मजा येत नाही. आहे तेच खरे म्हणजेच जे आहे तेच स्वीकारणे, त्यातच समाधान मानणे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोट.